अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 7620533664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN।
नमस्कार, संदेशा बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 10 मे 2024 वार शुक्रवार. बातमीची सुरुवात करूया सुविचार मालेने. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणे अधिक उत्तम असते. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. अमरावती शहर वाहतूक पोलीस कर्मचारी आता पुन्हा चलानच्या नावावर चौका चौकात वसुली करीत असल्याचे दृश्य दिसून येत आहे. एकीकडे याआधी वाहन नियमांचे पालन न केल्याने ऑनलाईन दंड दिला, तोच ऑनलाईन दंड कोटीच्या वर पेंडिंग असताना सुद्धा आता पुन्हा शहरात वाहतूक नियम शिकवण्यासाठी बेधडक वाहने रोखून चलन देण्यात व्यस्त आहे. एकीकडे मात्र सिग्नलवर अनेक वाहतूक पोलीस नजरअंदाज करतात. नेहमीच एका ठिकाणी ठिय्या धरून वाहन चालकांना ऑनलाईन दंड देत असल्याने वाहन चालकांमध्ये आता नाराजीचा सूर दिसून येत आहे. अमरावती शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत आणण्यासाठी आणि वाहतूक नियमांचे पालन न करणाऱ्या वाहन चालकांना ऑनलाईन चालन देण्यासाठी आता पुन्हा शहर वाहतूक पोलीस यंत्रणा रस्त्यावर उतरून एकाच ठिय्यावर 4 ते 5 पोलीस कर्मचारी वाहने तपासणीला सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. अशी कारवाई आधी 3 ते 4 महिन्यांपूर्वी सुद्धा करण्यात आली होती. वरिष्ठांचे आदेश मिळाले की लगेच अनेक वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांचा ग्रुप नेहमीप्रमाणे निर्धारित एकाच चौकात एकामागे एक वाहने थांबवून कागदपत्रे आढळून न आल्यास ऑनलाईन दंड देण्यास सुरुवात केल्याचे दिसून येत आहे.
2019 पासून 3,50,000 केसेस म्हणजेच 20 कोटी रुपयांचा ऑनलाईन दंड पेंडिंगच आहे.
जे पेंडिंग चालान आहेत, पेंडिंग चालान वसूल दंड वसूल करण्याबाबत, तसेच विदाऊट लायसन, विदाऊट डॉक्युमेंट्स याबाबत मोहीम घेण्यात येत आहे. तसेच जे काही वाहतुकीचे नियम आहेत, वाहतुकीचे नियम जनता लोकांनी हे करावे, पाळावे, याकरिता सुद्धा त्यांना हे करण्यात येत आहे, मार्गदर्शन करण्यात येत आहे. याकरिता ही मोहीम सध्या राबवण्यात येत आहे. वाहन चालकांना आवाहन करतो की आपली गाडीचे कागदपत्र सगळे सोबत ठेवा आणि आपली गैरसोय टाळावी, हेच आम्ही त्यांना आवाहन करू शकतो.
अशात आता पुन्हा दंड वसुलीच्या नावावर रस्त्यावर जाणाऱ्या वाहनांना अडवून ऑनलाईन दंड वसुलीचा फंडा अवलंबिला जात आहे. याच कारवाईने एकीकडे शहरातील अनेक सिग्नलवर निर्धारित वेळेवर नेमून दिलेले वाहतूक पोलीस कर्मचारी काहीच वेळ हजर राहून सिग्नल रामभरोसे सोडून दिल्या जात असल्याची सुद्धा चर्चा आहे. अशा कारवाईने मात्र शहरातील वाहन चालकात कमालीची नाराजी पसरली असून चलानच्या नावावर वसुली बंद करण्यात यावी असा सूर सुद्धा आता निघताना दिसून येत आहे. ग्रामीण भागातील नदीच्या पात्रात अवैध रेती उपसा करून लाखोंचा महसूल चोरी करणाऱ्या विरुद्ध आता ग्रामीण पोलिसांनी कंबर कसल्याचे दिसून येत आहे. नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या बेंबळा नदीत रेतीची चोरी करीत असताना अचानक ग्रामीण गुन्हे शाखेने धाड टाकून तिघांना ट्रॅक्टरसह ताब्यात घेऊन धडक कारवाई केली. नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या धानोरा शिकरा या गावात असलेल्या बेंबळा नदीत काही इसम विना परवानगीने ट्रॅक्टरने रेती उपसा करीत असल्याची गुप्त माहिती अमरावती ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. पोलीस पथकाने अचानक धाड टाकून 3 ट्रॅक्टर, अंदाजे किंमत 15 लाख, 2.5 ब्रास रेती किंमत 12,500 असा एकूण 15,12,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या धडक कारवाईत वाघोडा नांदगाव खंडेश्वरमध्ये राहणारा चेतन प्रल्हाद धवणे, धानोरा शिकरा राहणारा भावेश नरेश कातकिडे, अजय संजय भगत या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्यात आले. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने ग्रामीण गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, मुलचंद भांबूरकर, पोलीस कर्मचारी मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडारे, संजय प्रधान यांनी केली आहे. अमरावती जिल्ह्यातील वझर येथील 123 अनाथ मुलांचा सांभाळ करणारे शंकरबाबा पापडकर यांना भारत सरकारच्या वतीने पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय.
सामाजिक सेवा क्षेत्रात हा सन्मानाचा पुरस्कार देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देऊन टाळ्यांच्या गडगडाटात उपस्थितांनी शुभेच्छा दिल्यात. शंकरबाबा पापडकर हे 90च्या दशकापासून अनाथ, अपंग, मतिमंद व दिव्यांग मुलांसाठी काम करीत आहेत. त्यांनी आतापर्यंत रेल्वे स्टँड, बस स्टँड आणि अनाथालय सोडून दिलेल्या 123 बेवारस मुलांना स्वतःचे नाव देऊन त्यांचे संगोपन केलेत. शंकरबाबांनी आतापर्यंत अनेक दिव्यांग मुलामुलींचे लग्न लावून त्यांचे संसार थाटात उभे करून दिलेत. पापडकर यांचे वझर येथील अंबादास पंत वैद्य नावाचे अपंग मुलांचे आश्रम आहेत. शंकरबाबा पापडकर यांना हा पुरस्कार मिळाल्याने विविध क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. सिटी न्यूज परिवाराच्या वतीने सुद्धा समाजसेवी शंकरबाबा पापडकर यांना खूप खूप शुभेच्छा.
श्रीमती.
तुम्ही 15 सेकंद पोलीस हटवा, तुम्ही कुठे होता कुठे गायब झाले कळणार नाही, असे वक्तव्य एमआयएमचे ओवैसी बद्दल करणे खासदार नवनीत राणा यांना चांगलेच भोवलेत.
छोटा और बड़ा, छोटा बोलता है कि पुलिस को 15 मिनट हटा दो तो हम दिखाएंगे, बोले कि क्या कर सकते हैं. छोटे को मेरा कहना है, तेरे को 15 मिनट लगेंगे छोटे, और हमको सिर्फ 15 सेकंड लगेंगे. 15 सेकंड पुलिस को हटाया, 15 सेकंड अगर पुलिस को हटाया तो छोटे को बड़े को ये पता नहीं लगा कहां से आया और कहां को गया. सिर्फ 15 सेकंड लगेंगे हम लोगों को जिस दिन हम मंच पे आ गए.
नवनीत राणा या सध्या तेलंगणा राज्यात लोकसभा भाजप उमेदवार माधवी लता यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ असताना त्यांनी हे वक्तव्य केलेत. याच दरम्यान त्यांनी काँग्रेसबद्दल सुद्धा टीका केली.
जैसे कांग्रेस और एमआईएम है, मैं कल बीबी पाटिल जी के प्रचार को गई थी, वहां पर कांग्रेस ऑपोजिशन में बैठी है. मैं आप लोगों को इतना बताना चाहूंगी कि एमआईएम को और कांग्रेस को अगर हम मतदान करते हैं तो वो सीधा मतदान पाकिस्तान को जाता है, क्योंकि जिस तरीके से एमआईएम के लिए और कांग्रेस प्रेम, राहुल गांधी प्रेम पाकिस्तान वहां से दिखा रहा है कि मोदी को हराओ और राहुल बाबू को जिताओ। जैसे पहले पाकिस्तान के इशारों पे कांग्रेस सरकार रहने के बाद पाकिस्तान के इशारों पे देश चलाती थी कांग्रेस, आज वही पाकिस्तान फिर एक बार दिखा रही है कि उन्हें कांग्रेस पे कितना प्यार है और कांग्रेस के साथ बैठने वाला एमआईएम के साथ कितना प्यार है। बोलते हैं किसी को भी चुन के लाओ, किसी गधे को चुन के लाओ, पर मोदी जी को गिराओ।
काँग्रेस व एमआयएमला मत देणे म्हणजेच पाकिस्तानला मत दिल्यासारखं आहे, असे वक्तव्य केल्याने निवडणूक अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरनं नवनीत राणा यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. भेटू एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. अमरावती जिल्ह्यातील सर्वदूर परिचित असलेल्या क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पोचे अध्यक्ष निलेश ठाकरे आणि त्यांच्या सहकार्यांनी आयोजित करण्यात आलेल्या प्रॉपर्टी शोमध्ये ग्राहकांना आणि भेट देणाऱ्यांकरिता लकी ड्रॉ योजनेचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान पहिल्या 3 क्रमांक विजेत्यांना अक्षय तृतीयाच्या दिवशी बक्षिसे प्रदान करून ग्राहकांना शुभेच्छा देण्यात आल्या. अमरावती शहरात प्रसिद्ध असलेली क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो आयोजकांनी 8 ते 11 डिसेंबर 2023 रोजी आयोजित करण्यात आलेल्या भव्य प्रॉपर्टी शोमध्ये अमरावती जिल्ह्यातील दूरवरून ग्राहकांनी हजेरी लावली होती. तर अनेक परिवाराने क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो शो पाहण्यासाठी, माहिती जाणून घेण्यासाठी भेट दिली होती. अशांना आयोजकांनी लकी ड्रॉचे आयोजन केले होते. पहिल्या लकी ड्रॉ विजेत्यांना ॲक्टिवा दुचाकी, द्वितीय विजेत्यांना 10 ग्रॅम सोन्याचे कॉईन, तर तिसऱ्या क्रमांकाच्या विजेत्यांना 5 ग्रॅम सोन्याचा कॉईन देण्यात येण्याचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित 4 दिवसीय प्रॉपर्टी एक्स्पो शोला भरभरून प्रतिसाद नागरिकांनी दिला होता. याच लकी ड्रॉ विजेत्यांना अक्षय तृतीयाच्या दिवशी बक्षिसे प्रदान करून सर्वांचे अभिनंदन करण्यात आले. 10 मे रोजी पोटे पाटील मार्गवर असलेले कोमाटा जिम येथील क्रेडाईच्या कार्यालयात विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले.
नमस्कार, मी निलेश ठाकरे, क्रीडा अध्यक्ष, अमरावती. आपणा सर्वांना सांगू इच्छितो की जो 8, 9, 10, 11 डिसेंबर 2023ला भव्य प्रॉपर्टी शो क्रीडा अमरावतीने आयोजित केला होता, त्यामध्ये ग्राहकांना आणि तिथे ज्यांनी ज्यांनी व्हिजिट केली त्यांच्यासाठी लकी ड्रॉची व्यवस्था केली होती. त्या लकी ड्रॉची आम्ही वितरण तिथेच केलं होतं, परंतु त्या दिवशी काही लोक हजर नसल्यामुळे त्याचं भव्य दिव्य वितरण आज म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी केलं आहे. त्यामध्ये प्रथम प्राईज ही ॲक्टिवा गाडी होती, द्वितीय प्राईज 10 ग्रॅम सोन्याचा कॉईन, तसंच तृतीय प्राईज हे 5 ग्रॅम सोन्याचा प्राईज होता. तिन्ही ग्राहकांना आम्ही जो लकी ड्रॉ लागला त्यांना आज इथे वितरित केलेलं आहे. इथे आपणा अमरावतीकरांना सांगू इच्छितो की लकी ड्रॉचं ज्यांना ज्यांना लकी ड्रॉ लागला होता त्यांना त्यांना खरंच क्रीडाबद्दल काय भरोसा होता हे ते सुद्धा स्वतःच्या बाईटमध्ये सांगतीलच. धन्यवाद.
यावेळी क्रेडाईचे अध्यक्ष निलेश ठाकरे यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली, तर पहिल्या लकी ड्रॉ विजेत्यांमध्ये असलेल्या महिलांनी सुद्धा क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो आयोजकांचे आभार मानलेत.
मी सौ सुरेखा मंगेश भुसे, दीपनगर नंबर 1मध्ये राहते. आम्ही क्रीडाईचा कार्यक्रम बघायला गेलो होतो. तिथे माझा लकी ड्रॉमध्ये नंबर लागला आणि मला निलेश सरांचा फोन आला की तुम्हाला लकी ड्रॉमध्ये गाडी लागलेली आहे. पण त्यावेळेस मला खरं वाटलं नाही, मी थोडी हे होऊन गेली होती. पण क्रीडाईचा कार्यक्रम हा छानच विश्वासाचा आहे आणि आज तो कार्यक्रम अक्षय तृतीयेला पार पाडलेला आहे. त्यामुळे क्रीडाई परिवाराचे सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
चांदूर बाजार क्रीडा संकुलावर भव्य कबड्डी समर कॅम्पचे आयोजन करण्यात आले. जिल्हा क्रीडा संकुल अधिकारी कार्यालय व तालुका क्रीडा संकुल चांदूर बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने कॅम्पचे आयोजन करण्यात आले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये खेळाबद्दल रुची वाढवावी, आपल्या तालुकासह जिल्ह्याचे नाव उंचवावे या उद्देशाने कबड्डी समर कॅम्पला अनेकांनी प्रतिसाद दिल्याचे दिसून आलेत. ग्रामीण भागातील खेळाडूंच्या कलागुणांना वाव उपलब्ध व्हावा याकरिता जिल्हा क्रीडा संकुल अधिकारी कार्यालय व तालुका क्रीडा संकुल चांदूर बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खेळांमध्ये सर्व खेळाचे मार्गदर्शन व सर्व सोय सुविधा उपलब्ध होऊन खेळाडूंनी आंतरराष्ट्रीयवर जिल्ह्याचे नाव उंच करावे याकरिता तालुका क्रीडा संकुल चांदूर बाजार येथे कबड्डी समर कॅम्पचे आयोजन करण्यात आले. मानवी जीवनामध्ये खेळाला फार महत्त्वाचे आहे. मैदानावर खेळल्यामुळे मानवी आरोग्य निरोगी राहते, त्याचबरोबर खेळामुळे राष्ट्रीय एकात्मकता देखील विकसित होते. अशा या आरोग्याला व राष्ट्रीय एकात्मतेला दिशा देण्यासाठी चांदूर बाजार येथे समर कॅम्पचे आयोजन करण्यात आले. यामध्ये तालुक्यातील खेळाडूंचा भरभरून प्रतिसाद मिळाला. या समर कॅम्पचे आयोजन गणेश जाधव, जिल्हा क्रीडा अधिकारी, संतोष विघ्ने, तालुका क्रीडा अधिकारी यांच्या संकल्पनामधून ठेवण्यात आले.
याकरिता चांदूर बाजार येथील पंकज उईके, तालुका संयोजक प्रवीण पारधी, डॉक्टर तुषार देशमुख, सुयोग गोरले, तालुका क्रीडा संकुल मार्गदर्शक साहिल भगत, चेतन कडू, ऋषी पोहकार यांचे मोठ्या संख्येने सहकार्य लाभलेत.
अमरावती आणि तालुका क्रीडा संकुल चांदूर बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने 15 दिवसीय समर कॅम्प क्रीडा संकुल चांदूर बाजार येथे आयोजित करण्यात आले. समर कॅम्प क्रीडा संकुल चांदूर बाजार येथे आयोजित करण्यात आले. विद्यार्थ्यांना कुठेतरी त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यांचे मनोबल वाढावे, विद्यार्थी सगळ्या गोष्टीला प्रबल बनावे या संयुक्त विद्यमाने तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी विद्यार्थी हे मोबाईलपासून दूर व्हा, भारताचं प्रतिनिधित्व करावे. ग्रामीण भागातील शेतकरी शेतमजुराचा हा उद्दिष्ट जिल्हा क्रीडा प्रत्येक ठिकाणी कॅम्पच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे. आज येथे भरपूर प्रमाणात प्रतिसाद विद्या प्रकारे या ठिकाणी सर्व.
मेळघाटात अनेक योजना अद्यापही खरंच अंमलात आल्या की नाही असा प्रश्न याच दुर्गम भागात उद्भवत असलेल्या घटनेवरनं दिसून येत आहे. दरवर्षीच्या उन्हाळ्यात येथील अनेक गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उपस्थित होत आहे. यावर तोडगा काढण्यात अद्यापही जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद प्रशासन हतबल आहे. आता पुन्हा धारणी तालुक्यात येत असलेल्या नरवाटी, तंबोली, कुसुमकोट खुर्द गावात पाण्याचा प्रश्न पेटलाय. गावात असलेल्या पाण्याच्या 2 टाकी केवळ शोभेच्या वस्तू बनल्यात. आजही येथील नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. धारणी मुख्यालयापासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असलेल्या शिरपूर ग्रामपंचायत कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या नरवाटी, तंबोली, कुसुमकोट खुर्द गावात पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. 2 महिन्यात 1 मेला ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येणाऱ्या सचिवकडून काय अपेक्षा ठेवणार असे गावकरी आता आपला संताप व्यक्त करीत आहेत.
कौन सा गाँव है अपना?
सिरपुर.
सिरपुर. पानी की समस्या है?
हाँ, 2 महीने, 2-3 महीने से पानी नहीं है। दुबकाला जब लगा जब से क्या है।
धोपकाला लगा जब से पानी नहीं है. और फिर गांव के सरपंच, सचिव वगैरह कुछ इनको बताए?
कोई देखता ही नहीं, आता ही नहीं, जाता ही नहीं, क्या करेंगे?
आते ही नहीं हो. हाँ, गांव का नाम क्या है अपने?
शिरपुर.
सिरपुर गांव है ना?
हो.
पानी कितने दिन से नहीं आया?
2 महीना होगा.
2 महीना.
हो.
ग्राम सेवक ने आके देखा?
अब क्या हमारे देखा कि नहीं, काला का को दम पक्का का एक बूंद नहीं आता.
2 महीने से पानी नहीं है?
हो.
फिर पानी कहाँ से लाते तुम?
वो कुआ से जाता हम पानी भरने.
कुआं उनसे लाते हैं ना?
हाँ.
ग्राम सेवक अपने यहाँ आता नहीं गया, बताया नहीं क्या उनको पानी की समस्या?
बताया उसको, आता आता बोलता ना, पानी नहीं आ रहा, वो सब नलों उखाड़ कर रख दे, क्या करें।
कितने महीने से पानी नहीं है?
बड़ी मेन डांस क्या?
हाँ, 2 महीने से भी ज़्यादा हो गया।
2 महीने से है ना?
हाँ।
या गावात सचिवच्या कार्यकाळाला जवळपास 10 वर्ष झाली आहे, तरीही या गावात सचिव बदलण्यासाठी शेकडो गावकरी सरसावले आहेत. विशेष म्हणजे गटविकास अधिकारी यांच्या दुर्लक्षतेमुळे संपूर्ण गावातील निधीचे 3 तेरा वाजले आहेत. सिरपूर गावातील पाण्याच्या 2-2 टाक्या शोभेच्या वस्तू म्हणून उभ्या आहेत. नागरिकांची पाण्याच्या पाण्यासाठी दूरवर भटकंती होत आहेत. यावर ग्रामपंचायतीचे पूर्ण दुर्लक्ष होत आहे. मात्र आता काही सिरपूर व कुसुमकोट खुर्द गावातील नागरिक गटविकास अधिकारी व सामाजिक कार्यकर्त्या ज्योती सोळंके याच्याकडे समस्या मांडण्यासाठी जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अकोट तालुक्यात येत असलेल्या पणज या गावात राहणारे पत्रकार संजय गवळी यांच्या घराला 8 मेच्या दुपारी 2 वाजताच्या सुमारास अज्ञात इसमाने आग लावल्याने घरातील सर्व साहित्य बेचिराग झालेत. तर शेतशिवारात रवींद्र नवले यांच्या शेतातील ज्वारीच्या गंजीला सुद्धा आग लागल्याने लाखो किमतीची ज्वारी भस्मसात झाली. घरातून धूर निघत असल्याचे शेजाऱ्यांच्या नागरिकांनी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. सुदैवाने गावकऱ्यांनी वेळीच आग आटोक्यात आणल्याने आजूबाजूच्या घरांना झळ पोहोचले नाही. अकोट तालुक्यातील पणज येथील पत्रकार संजय गवळी यांच्या घराला 8 मेच्या दुपारी 2 वाजताच्या सुमारास आग लागून आगीत संपूर्ण घर जळून खाक झाले आहेत. त्यामुळे गवळी कुटुंबांचा संसार उघड्यावर आला आहे. नरसिंगपूर शेतशिवारात रवींद्र दादाराव नवले व दिलीप दादाराव नवले यांच्या गट नंबर 5 मधील 1.5 एकर शेतातील ज्वारीच्या गंजीला आग लागून 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले. मंगळवारी दुपारी 5 वाजताच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीने आग लावून दिल्याचा अंदाज दिसून आलाय.
माझं नाव दिलीप दादाराव नवले, राहणार पणज, मौजे अकोली, नरसिंगपूर शिवार, गट नंबर 5. माझ्या शेतात 1.5 एकर शेत उन्हाळी पीक ज्वारी पेरलेली होती, सोंगलेली पण होती आणि काही सोंग्याचं पण राहिलेलं होतं. आणि कमीत कमी मला त्याच्यात उत्पन्न 1.5 ते 2 लाख रुपयाचं उत्पन्न होत होतं. आता अशी परिस्थिती झाली, कोणी अज्ञात व्यक्तीने आग लावल्यामुळे माझं फार नुकसान झालं. पण आज रोजी परिस्थिती अशी झाली की मला चारा घ्यायसाठी सुद्धा माझी सोय नाही आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की बुवा मला काहीतरी शासनाकडून मदत मिळालीच पाहिजे, अशी म्हणून मी हात जोडून विनंती करतो की शासनाने माझी विनवणी ऐकली पाहिजे आणि याची काहीतरी भरपाई दिली पाहिजे.
संजय गवळी व त्यांचा भाऊ अनिल गवळी हे दोघेही गावात नसून बाहेरगावी गेले होते. घरातून धूर निघत असल्याचे शेजारच्या नागरिकांना दिसताच आजूबाजूच्या युवा तरुण पिढीने मिळून भर उन्हीत आग आटोक्यात आणली. सुदैवाने गावकऱ्यांनी वेळीच आग आटोक्यात आणल्याने आजूबाजूच्या घरांना झळ पोहोचली नाही. यापूर्वी सुद्धा 2 वेळा या परिसरात आग लागली होती. आगीत संजय गवळी यांच्या घरातील जीवनावश्यक वस्तू, इलेक्ट्रिक सामान व इतर साहित्य जळून खाक झालेत. संपूर्ण घर जळून खाक झाल्याने आर्थिकदृष्ट्या भूमिहीन गरीब असलेल्या गवळी कुटुंबियांचा संसार आता उघड्यावर आला आहे.
ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली ही शेजारी व आग विझवणाऱ्या सरपंच आकाश कोल्हे, दिनेश बोरचे नागरिकांकडून बोलले जात आहे.
अकोट तालुक्यातील पणज गावामध्ये पत्रकार संजय गवळी यांच्या घराला आग लागल्याने अतोनात नुकसान झालेले आहे. आजूबाजूंनी धाव घेतल्यामुळे आग विझवण्याचा प्रयत्न केला. आग विझवल्यानंतर त्यानंतर आम्ही सर्वांनी अग्निशामक दलांना फोन लावले. मी फोन लावले असता त्यांची काही प्रतिक्रिया आली नाही. 2 तास वाट पाहिल्यानंतर आम्ही आजूबाजूवाल्यांनी धाव घेतली. त्यानंतर लाईनमनला फोन लावून लाईन कट करण्यात आली, कारण की लाईनमुळेच ते आग लागलेली होती. घरामध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागल्याने आम्ही अगोदर लाईन कट केली, त्यानंतर आग विझवण्याचा प्रयत्न केला.
नरसिंगपूर शिवारातील ज्वारी पीक सोंग ठेवले होते. त्यातील काही भागातील कापणी करून टाळपत्रीवर गंजी लावली होती, तर काही भागात कडव्यासह कणसे होती. हवेचा वेग असल्याकारणाने संपूर्ण शेतातील पिकाला आग लागत गेल्याने पूर्ण पीक नष्ट झालेत. यावेळी तलाठी यांनी पंचनामा करून संबंधित विभागाने शेतकऱ्याला तात्काळ आपदग्रस्त गवळी कुटुंबियांना त्वरित आर्थिक मदत द्यावी अशी मागणी होत आहे. जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवरही बघू शकता. यामध्ये GTP 73 Fastway 256, city cable channel 92वर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्व ते समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्रावरच थांबूया. पुन्हा भेटू नवीन घडामोडीसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.